तुम्ही तर सभाच घेतली. तुमचा आरडा जरा कमी करता का? मराठा आरक्षणाचा लढा हा आता एकदम शेवटच्या टप्प्यात आलाय. मराठा आरक्षणाची लढाई मराठ्यांनी आता जिंकली. मराठा समाजाची मागणी ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देणे आणि या मागणीसाठी राज्यभरातला करोडोच्या संख्येनं गोरगरीब मराठा समाज एकत्र आलाय. आता विषय फक्त ज्या मराठ्यांच्या या राज्यात नोंदी सापडल्या नाहीत आणि ज्या सत्तावन्न लाख नोंदी आतापर्यंत मराठ्यांच्या मिळाल्यात त्याचा आकडा त्रेसष्ट लाख झाला अशी माहिती मिळते. ज्या सत्तावन्न लाख नोंदी सापडल्यात त्या माध्यमातून किमान आतापर्यंत एक ते सव्वा करोड मराठ्यांना आरक्षण मिळालं. पण ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्या मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून त्या अधिसूचनेची अंमलबजावणी करायची आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्या मराठ्यांना सगळ्या सगळ्या सोयऱ्यांच्या माध्यमातून आरक्षण द्यायचे. यासाठी मराठ्यांनी मुंबईकडे कूच केली. तीन महिने मराठ्यांचे यामध्ये सरकारने घालवले. आज देऊ उद्या देऊ असं करता करता साडेतीन महिने उलटले आणि शेवटी एकदा मराठ्यांनी उठाव करण्याचं ठरवलं आणि सगळ्यांनी हाक दिली चलो मुंबई. आणि सगळे मराठे मुंबईला गेले. दोन हजार एकच्या कायद्यानुसार दोन हजार बाराच्या कायद्यानुसार ओबीसीचं दिलेलं आरक्षण आणि त्या कायद्यात जर दुरुस्ती करायची असली तर अधिसूचनेशिवाय पर्याय नाही. तुमची एखादी नवीन मागणी असली तर तिचा अध्यादेश काढता येतो, तिचा जी आर काढता येतो. परंतु ज्या कायद्यानं ओबीसीना आरक्षण दिलं त्या कायद्यात जर दुरुस्ती करायची असली तर अधिसूचनेशिवाय पर्याय नाही. आणि सरकारचं तीच करण्याची इच्छा नव्हती. सरकारला त्या वळणावर आणण्यासाठी आपल्याला मुंबईकडे गेल्याशिवाय पर्याय नव्हता, म्हणून मराठे मुंबईकडे निघाले.
आपल्याला एखादा साधा प्लॉट किंवा एखादी जमीन जर घ्यायची असली तर जाहीर प्रकटन द्यावं लागतं. एवढ्या मोठ्या कायद्यात दुरुस्ती करायची आणि इतक्या पंच्याहत्तर वर्षानंतर मराठ्यांसाठी या अधिसूचनेच्या माध्यमातून कायदा पारित होतोय, सूचनेच्या माध्यमातून कायदा पारित होतोय. अधिसूचना होणं गरजेचं होतं. पंधरा दिवसात त्यांनी हरकती मागितल्या, परंतु थोडासा घोळ त्यांनी घालून ठेवला. हरकती मागवण्याची तारीख केली सोळा आणि अधिवेशन पंधराला. काही लोकांचं म्हणणं होतं दहा तारखेला उपोषण का सुरू केलं? जर सोळा तारीख सरकारनं दिली तर तुम्ही सोळा तारखेपर्यंत वाट बघायला पाहिजे होती, आणि आपण दहाला का केलं त्याचं उत्तर आज वैराळमध्ये देतो. आतापर्यंत दिलंच नव्हतं मी कुठंच. कारण जर हे सोळा दिवस सोळा तारखेपर्यंत वाट बघितली असती आणि पंधरा तारखेला जर अधिवेशन होऊन गेलं असतं तर अधिसूचनेचा विषय कशातच घेतला गेला नसता. दहाला आमरण उपोषण सुरू केल्यामुळं सरकारला पंधराचं अधिवेशन वीस तारखेला घ्यावं लागलं. हे झालं उपोषणाचं यश. आणि वीस तारखेला सगळ्या सोयऱ्यांवरती त्यांना विधानसभेच्या पटलावरती चर्चा करावी लागली. म्हणजे अधिसूचनेचं सुद्धा अधिवेशनात रेकॉर्ड झालं. त्यांनी सांगितलं त्याला साडेतीन लाख हरकती आल्यात, नंतर सांगितलं सहा लाख आल्यात, त्याची छाननी सुरू आहे, त्यानंतर आम्ही ते देतो. आणि ही विधानसभेच्या पटलावर आलाय. आता जर हे पंधराला झालं असतं तर एवढा सुद्धा विषय विधानसभेच्या पटलावर आलाच नसता. कारण अधिसूचना हे घेताना आपण घेतली नाही. काय अडचण आहे का? मग गप्प बसा म्हणून. आवाज तर येत असेल ना, नसन दिसलं नाही दिसलं नाही दिसलं त्याला काय दिसून तरी काय करता. आपण अधिसूचना घेत त्या कॅमेऱ्यावाल्या तर नका देऊ. तुम्हाला येऊन जाऊन त्या कवा कॅमेऱ्याचेच मागा लागत. कोणत्या सभेला गेले ते कॅमेऱ्यावाला बाटल्या आणतात मागू. ते तर दाखवते राज्याला मराठ्यांचं हे वादळ वैराग मधलं. अधिसूचना स्वीकारताना आपण आपल्या स्वीकारले नाही, मुख्यमंत्री साहेबांकडून घेतली आणि जाताना सांगितलं या गुलालाचा अपमान होऊ द्यायचा नाही.
ह्या सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचनेची अंमलबजावणी घेतल्याशिवाय आपण नाही हटत. वैराळकरांना शब्द आहे, त्यांनी जेलला नाही फाशीला देऊ द्या तरी हटत नाही. आता नवीन नवीन डाव सुरू झाले. या पाठीमागच्या चार दिवसात वेगळे वेगळे डाव या पाठीमागच्या चार दिवसात वेगळे वेगळे डाव टाकायला सुरुवात केली. मी ते मध्ये बोललो ना, खूप लागलं ते तुम्हाला लागलं असेल, तुम्हाला नाही म्हणत त्यांना, तुम्हाला केव्हा लागाव, तुमच्या तर मनासारखंच झालं. मी काय वाईट नाही बोललो. माझ्या बापजाद्या मराठे करोडोच्या संख्येनं सहा महिने झाले लढतायत. आज देतो उद्या देतो करून तळपायाच्या आग मस्तकाला गेली, कारण मी शेतकऱ्याचा खानदानी पोरग आहे. मी नाही सहन करू शकत तुमचा अन्याय. तुम्ही आज उद्या आज उद्या करणार हे मित्रत्व तुमच्याशी करण्यासाठी आंदोलन उभा नाही केलं, माझ्या जातीला न्याय मिळावा म्हणून हे आंदोलन उभा केलेलं आहे. तुम्ही आज देणार उद्या देणार म्हणणार, याला सहा महिने उलटले. तुम्हाला थोडं बोललेलं इतकं लागलं तर माझ्या अंतरवालीतल्या आई बहिणींचे डोके फुटले त्यावेळेस तुम्हाला का नाही ती आई बहीण वाटली? तिच्या पोटात, छातीत आणि पायात आत्ताही गोळ्या आहेत. सलमाना बघायला माझ्या संग तुला नेऊन दाखवतो, तिथून काय दिसणार आहे तुला? आजही बारीक बारीक लेकरांच्या पायात गोळ्या आहेत. आई बहिणीच्या डोक्याच्या चिंदाड्या चिंदाड्या झाल्या, एका एका आईच्या डोक्यात चौतीस चौतीस टाके पडलेत. तेव्हा तुला याच्यात आई नाही दिसली का? आजही ते टाके काढण्यात आले नाहीत, कारण ते ओले होते सारखे सारखे. या माझ्या आई बहिणीनं इतका मोठा मार तिच्या उभ्या जिंदगीत तिने पहिल्यांदाच खाल्ला असेल की तिला चौतीस टक्के टाके टाके पडले. एका नऊ वर्षाच्या लेकराच्या पायात गोळी शिरली एका मुलीच्या, तर तिच्या पायातून दीड लिटर पाणी निघालं. तुम्हाला एक शब्द बोललो तर इतका वाईट लागला, तर माझ्या आई बहिणीला आत्ताही शेतात जाता येत नाही, तिचे पाय मोडून टाकलेले तुम्ही. त्यावेळेस तुम्हाला थोडी कशी लाज वाटली नाही की या राज्याचं पालकत्व माझ्याकडे, हे राज्य मी चालवतोय, या राज्यातल्या माता माऊलीवरती हात पडला, ती आई बहीण म्हणजे पुऱ्या राज्याची, पुऱ्या देशाची आणि माझी पण, हे त्यावेळेस तुम्हाला का नाही वाटलं? आज तुम्हाला स्वतःला बोलायला इतकं वाटलं, वाटू दे त्याला का वाटायचं, तुम्ही त्याला नाही मोजीत. आता पुढचं सांगतो, मी कोणाला बोललो? नेत्याला आणि पक्षाला, बरोबर ना? आणि मग मराठ्याचे आमदार त्याच्या कोण कोण बोलवते?
मी बोललो कोणाला? पक्षाला. मी बोललो नेत्याला. आणि मराठ्यांचे आमदार आणि मंत्री म्हणतात आमच्या नेत्याला कम बोलला, करा त्याला अटक. आणि ह्याच आमदाराला आणि मंत्र्याला आम्ही याच्या अगोदर सांगितलं होतं, नागपूरच्या अधिवेशनात सगळ्या सोयऱ्यांची बाजू मांडा. याच आमदारांना आणि मंत्र्याला सांगितलं होतं, आता जे अर्थसंकल्पीय अधिवेशन होतंय त्याच्यामध्ये सगळ्या सोयऱ्यांची बाजू मांडा. तेव्हा तुमचे तोंड काय शिवले होते का? तेव्हा नाही मांडले. नेत्याला बोललो तर सगळे तुटून पडले. म्हणजे निवडून आणायला मराठी, मराठ्याच्या आरक्षण कोण बोलायचं नाही. आणि तिकडून म्हणायचं आमच्या नेत्याला बोलला म्हणून बोलतो. तो नेता आहे का जात आहे? आणि तुला ह्या मराठ्यांनी निवडून आणलं का तो ह्या नेत्याने? तो ह्या नेत्याने काय कॅनडाहून मतदान आणलं होतं काय? आणि तो ह्या नेत्याच्याकडे उलटा पलटा तांगा केल्यावर मग इतके बोलायला लागले नेत्याला बोलल्यामुळं. अरे बाबा, मी तुझ्या जातीसाठी भांडतोय, गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे व्हावे म्हणून भांडतोय, नोकरदार वर्गांचे पोरं मोठे झाले पाहिजेत, तो या राजकारणाचे सुद्धा, व्यावसायिक सुद्धा आणि कष्टकरी मराठ्यांचे सुद्धा, याच्यासाठी जीवाची बाजी लावून मी लढतोय. याच्यात अखंड मराठा समाज पिढ्यांना पार मोठा होणार आहे. या आरक्षणासाठी लढाई आहे. आणि तू म्हणतो नेत्याला बोललो, तुला नेत्यापेक्षा जात मोठी पाहिजे. आता तो जर नेत्याला मोठं मानलं तर आता जातीकडे येऊ नको. ही एक प्रयोग झाला. आता दोन चार दिवसापासून नवीन प्रयोग सुरू झाला. आपण ते बोर्ड नाही लावले का? मी आता सांगितलं पाठीमागच्या गावात इथं पानगावला आपण ते चलो मुंबईचे बोर्ड लावले, ते बोर्ड काढायला चालू केले. काय हो त्या बोर्डावर लिहिलं असं, दहशतवादी घडवण्यात येत आहे असं लिहिलं आहे त्याच्यावर. उद्या सकाळी कापाकापी सुरू असं लिहिलंय त्याच्यावर. तुला अडचण काय चलो मुंबईचं? त्याच्यावर काही लिहिलंय का? त्याच्यावर एखाद्या पक्षाचं चिन्ह आहे का? मग अडचण काय? सध्या काय आचारसंहिता लागली का? मग बोर्ड काढितो का मग? अरे तुम्ही त्या बोर्डावरचा फोटो काढता पण माझ्या मराठ्यांच्या हृदयातला फोटो काढणार का?
आणि मी तुम्हाला फुटू शकत नाही. त्यांचं एकच दुःख नाही मायबाप मराठ्यांना, मी त्यांना फुटत नाही, मॅनेज होत नाही. ते म्हणते एवढं एवढं सगळं दिसतं आपल्याला, भेट नाही. आता नवीन डाव सुरू केला त्यांनी, बोर्ड काढणे. बरं आता काढले, पोलीस काढतात बरं का बोर्ड. तुम्हाला सांगतो, पोलिसाला दोष देऊ नका, त्यांना काढ म्हणतात म्हणून ते काढतात. मी एका जागेवर पी एस आयला फोन केला आणि म्हणलं तुम्ही बोर्ड कम काढायला लागले? ते म्हणले वरून ये. म्हणलं वर तरी किती खेवा. मग थोडा वर सरकवलं मीच आणि वर फोन लावला, म्हणलं तुम्ही कमून आदेश दिले? ते म्हणले वरून ये. मग आणखीन थोडा वर सरकवलो, म्हणलं ही मिस्टेक काय चालली बोर्ड काढायची? तेव्हा बी म्हणलं वरून ये. मग कमिशनरला फोन लावला, ते म्हणले आणखीन वर ये. मग मी बी आणखीन वर सरकवलो. मी वर सरकायला घाबरत नाही. थेट गृहमंत्र्यापाशी लफडं गेलंय, इथं तिथं नाही. म्हणलं असं आहे का? तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का? पूर्वी आपल्या घरात जर एखादा लेकरू जन्मलं त्याचं पाचव्या दिवशी नाव ठेवायचे आणि नाव ठेवायचे आत्या, कान फुकीन आणि मग त्याचं नाव कानात ठेवीन. सध्या देवेंद्र फडणवीस साहेब त्याच भूमिकेत आहेत. आत्यावणी पोलिसाच्या कान फुकीत आहे, कर गुन्हा दाखल, कर गुन्हा दाखल. आत्याच्या भूमिकेत साहेब सध्या. त्यांच्या पोटातले नळ इतके फुगलेत मराठा द्वेषानं टम झालेत. आत्या कानात बोलती आणि आमचं काय होईल? काढे बोर्ड काढा. मी सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यात सांगून टाकलं, बोर्ड फक्त आपण नाही काढायचं, पोलिसांना म्हणे तुम्ही तुमचा काढून नाही, म्हणजे गृहमंत्र्यावर येत ते पोलिस बी काढून नेतात कणाकण, ते बी ढिले पडानात काढून नाही म्हणल्यापासून. बरं आता नेले ना, आता आमचे होते चलो मुंबई. आता समजा तुमचे उद्याच्याला बोर्ड लागले सभेचे, चलो सोलापूर, चलो बार्शी, तुम्ही कुठं लावणार आहेत? आमच्याच गावात ना. तू कुठं लावणार आहे आता? आमच्या गावात. पोलिसांना फोन करायचा आणि म्हणायचे काढून न्या. ते नाही नेला तर का आपण बी काही म्हणायचं नाही, फाडा फेडायचं नाही हा. आपण गप्प बसायचं. आता आपण दुसरी मोहीम सुरू केली, ते लगेच सांगून टाकतो वैरागमधून आणि सगळ्या राज्यासाठी सांगतो लगेच, सगळ्या राज्याने सुरू करा उद्यापासून. एक झेरॉक्सचा पेपर घ्यायचा, मोठ्या अक्षरात लिहायचं मी मतदार, खाली त्याच्या मोठ्या अक्षरात लिहायचं पुढाऱ्याने माझ्या दारात यायचं नाही आणि आपल्या कवाडाला चिटकून टाकायचं.
आता काय करशील? मतदान मागायला कुठं जातो? जातो का अमेरिकेला? मग आपल्या दारात यायचं नाही. आपल्या मोटरसायकलला तेच चिटकायचं, फोर व्हीलरला पण तेच कागद चिटकायचा मागून पुढून. जर एखाद्या आमदाराची पुढाऱ्याची गाडी बंद पडली आणि तो जर म्हणला मला मोटरसायकल बसून तो हे तोरण्याचा मध्ये ढकलून द्यायचा, कारण गाडीला पोस्टर लावले पुढाऱ्याने माझ्या दारात उभा राहायचं नाही. ते म्हणतात ना आपल्या दारात उभं राहू नको, मग आपल्या दारात काय त्यांचं? हे तुम्हाला याच्यासाठी सांगतो का आपल्याला आपले लेकरं मोठे करायचे, हे आपले लेकरं मोठे नाही करू शकत, आपले आपल्यालाच करायचे. आता यांनी किती डाव टाकले माझ्यावर, तर असा डाव टाकलाय दोन चार दिवस झाले एस I टीत.